कारण सुट्टीला चुकला की फोड गुलालाला मुकला सुटला <laughs> सेमी फायनल चार सुटला श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त जितकल माणिकरांच एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला चौथा सिमी पर्थ एक माघ राहिला आता लढत आहे कोण होणार फायनलचा मानकरी अतिशय सुंदर अशी दोघात लढत आहे परंतु अतिशय सुंदर शेवटच्या क्षणला चिटकला परंतु चिटाकला परंतु या ठिकाणी गाडी पुढे पडत होती कोणी निकाल घेतला पाड्याला होता चित्ता आणि राजा अड्याल होता बलमानी वादळ पाड्याल होते पंढरपूरकर आणि आड्याल होते मानगर पारगाव शिरवळकर सेमीबाडल चार चा निकाल सेमी फायनल चार चा आहे तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राजकन्या रमेश अभा पाटील पंढरपूरकरांचा चित्ताने राजा ही गाडी फायनल साठी पाहत आढळले आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न रितेश भैया पाटील कडवण यांचा बलमान इवाद ही गाडी क्वार्टर फायनल साठी पाहत आढळली दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी फायनल ला पाच झाली राजकन्या रमेशा पाटील पहिले पंढरपूर पंढरपूर ठिकाणी चित्ता पाहला आणि त्यांच्या बरोबर राजा पाहला सुंदर अशी गाडी फायनल ला पाच झाली क्वार्टर फायनल ला गाडी पाच झाली स्मित साई वैभव पाटील सर्वेश पाटील आणि प्रियांश आनंद पारेकर विजय कबुले शिरवळ यांचं वादळ पाहलं धर्मापाला सुंदराची का